नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, न्यायालय भरती, उत्पादन शुल्क भरती यासाठी महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलोत. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी अतिशय महत्त्वाच्या आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. तर मित्रांनो, आजचा आपला हा पाठ असणार आहे बघा चौदावा. या चौदावा पाठमध्ये सर्व अतिशय महत्त्वाच्या चालू घडामोडी आपण यामध्ये कव्हर केल्या, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. बघा, पहिला प्रश्न काय विचारला आहे, सशस्त्र सीमा बल एस एस बीचे नवीन महासंचालक कोण बनले आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, दलजीत सिंह चौधरी. दलजीत सिंह चौधरी हे सशस्त्र सीमा बल एस एस बीचे नवीन महासंचालक बनले आहेत. या अगोदर कोण होते तर रश्मी शुक्ला. रश्मी शुक्ला यांची बघा नुकतंच महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे आणि त्या पहिल्या महिला महा पोलीस महासंचालक आहेत. त्यानंतर एस सशस्त्र सीमा बलचे नवीन महासंचालक कोण बनले आहेत? दलजीत सिंह चौधरी. अनिश दयाल सिंह हे कोण आहेत तर बघा सी आर पी एफ म्हणजेच केंद्रीय राखीव पोलीस दल याचे ते महासंचालक म्हणून नियुक्त करण्यात आले आहेत. आणि नंतर राहुल रसगोत्रा, तर राहुल रसगोत्रा हे बघा इंडो तिबेट सीमा पोलीस दल याचे पोली इंडो तिबेट सीमा पोलीस दल याचे ते महासंचालक म्हणून नियुक्त करण्यात आले आहेत. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न आहे, महतारी वंदना योजना दोन हजार चोवीस कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, छत्तीसगड. तर छत्तीसगड या राज्याने महतारी वंदना योजना दोन हजार चोवीस ही नुकतंच सुरू केली आहे. तर छत्तीसगडचं आहे बघा. तर छत्तीसगडची राजधानी कोणती आहे तर बघा रायपूर. रायपूर ही छत्तीसगडची राजधानी आहे. आणि त्या या राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत तर बघा विष्णू देवसाय. विष्णू देवसाय हे छत्तीसगड या राज्याचे नवे मुख्यमंत्री बनले आहेत. आता या महतारी वंदना योजना याबाबत आपण थोडीशी माहिती पाहूया. बघा, या योजनेअंतर्गत बघा महिन्याला एक हजार रुपये आर्थिक मदत देण्याचे छत्तीसगड सरकारचे उद्दिष्ट आहे आणि एकूण वार्षिक बारा हजार रुपयांची आर्थिक मदत करणे हे महतारी वंदना योजनेअंतर्गत छत्तीसगड राज्य सरकारचे मुख्य उद्दिष्ट आहे. यासाठी पात्रता काय आहे तर बघा, जी काही महिला आहे ती त्या राज्याची रहिवासी असायला हवी, म्हणजे छत्तीसगड राज्याची ती महिला असणे हे बंधनकारक आहे. त्यानंतर विवाहित महिला योजनेसाठी ह्या पात्र आहेत, फक्त विवाहित महिलाच या योजनेसाठी पात्र आहेत. त्यानंतर लाभार्थीच्या कुटुंबाचे दोन पॉईंट पाच लाखापेक्षा कमी उत्पन्न असावे. जे काही लाभार्थी आहेत त्या कुटुंबाचे उत्पन्न किती दोन पॉईंट पाच लाखापेक्षा कमी असणे हे गरजेचे आहे. आणि अर्ज करणाऱ्या महिलांचे वय तेवीस ते साठ या दरम्यान असले असायला हवे. तेवीस ते साठ या दरम्यान लाभार्थीचे वय हे असायला हवे. बघा पुन्हा एकदा घेऊया, महिन्याला किती मिळणार आहेत एक हजार रुपये, तसेच एकूण वार्षिक तर बारा हजार. त्यानंतर पात्रता काय आहे तर ती त्या राज्याची रहिवासी असणे बंधनकारक आहे. फक्त विवाहित महिलाच या योजनेसाठी पात्र आहेत. फक्त विवाहित महिला या योजनेसाठी पात्र आहेत. लाभार्थीच्या कुटुंबाचे उत्पन्न किती असणे आवश्यक आहे तर बघा दोन पॉईंट पाच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणे आवश्यक आहे. आणि अर्ज करणाऱ्या महिलांचे वय हे तेवीस ते साठ या दरम्यान असायला हवे. त्यानंतरचा बघा तिसरा प्रश्न आहे, फोर्ब्सच्या अलीकडील अहवालानुसार जगातील सर्वात मजबूत चलन कोणते आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ब कुवेती दिनार. कुवेती दिनार हे फोर्ब्सच्या अलीकडील अहवालानुसार जगातील सर्वात मजबूत चलन हे बनले आहे. यानंतर बघा दुसऱ्या हे कुवेतचे आहे हा मित्रांनो, लक्षात ठेवा, हे कुवेतचे आहे, कुवेतचे कुवेती दिनार हे चलन आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा दुसऱ्या क्रमांकाचा चलन कोणते आहे तर बघा बहिर बहरीनचे बहरीनचे दिनार बहरीनचे दिनार हे दुसऱ्या क्रमांकाचे चलन आहे. तिसऱ्या क्रमांकाचे ओमानी रियाल, ओमानी रियाल हे तिसऱ्या क्रमांकाचे सर्वात मजबूत चलन आहे. त्यानंतर जगातील दुसऱ्या क्रमांकाचे युरो चलन, जे काही जगातील दुसऱ्या क्रमांकाचे युरो चलन आहे ते यादी या यादीमध्ये बघ कितव्या स्थानावर आहे तर नवव्या. या यादीमध्ये युरो चलन हे नवव्या स्थानावर आहे. आणि अमेरिकन डॉलर अमेरिकन डॉलर हा दहाव्या स्थानावर आहे. या यादीमध्ये दहाव्या स्थानावर आहे. पहिल्या स्थानावर बघा कुवेती दिनार, दुसऱ्या स्थानावर आहे बहरीनी दिनार, तिसऱ्या स्थानावर आहे ओमानी रियाल आणि नवव्या स्थानावर युरो, अमेरिकन डॉलर हे दहाव्या स्थानावर आहे. त्यानंतरचा बघा चौथा प्रश्न आहे, द्विपक्षीय मालिकेसाठी I C सीच्या पहिल्या महिला तटस्थ पंच कोण बनले आहेत? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ब स्यू रेडफर्न. स्यू रेडफर्न ह्या द्विपक्षीय मालिकेसाठी I C सीच्या पहिल्या महिला तटस्थ पंच बनल्या आहेत.
त्यानंतरचा बघा पाचवा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय जहाज दुरुस्ती सुविधा केंद्राचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय अ कोचीन केरळ. कोचीन केरळ या ठिकाणी आंतरराष्ट्रीय जहाज दुरुस्ती सुविधा केंद्राचे उद्घाटन हे करण्यात आले आहे. त्यानंतर बघा सहावा प्रश्न आहे, पी एम नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील कोणत्या शहरात आठ अमृत प्रकल्प सुरू केले आहेत? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ड सोलापूर. महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यामध्ये पी एम नरेंद्र मोदी यांनी आठ अमृत प्रकल्प हे सुरू केले आहेत. कोणत्या जिल्ह्यात? सोलापूर जिल्ह्यामध्ये. त्यानंतर बघा सातवा प्रश्न आहे, नुकतंच चर्चेमध्ये असलेले चेंज सिक्स मिशन कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय क चीन. नुकतंच चर्चेमध्ये असलेले change six mission change six mission हे चीन या देशाशी संबंधित आहे. त्यानंतरचा बघा आठवा प्रश्न आहे, आशियातील सर्वात मोठा aviation expo Wings India award दोन हजार चोवीस कोठे आयोजित केला जात आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय अ हैदराबाद तेलंगणा. हैदराबाद तेलंगणा या ठिकाणी आशियातील सर्वात मोठा एव्हिएशन एक्सपो विंग्स इंडिया दोन हजार चोवीस हा आयोजित केला जात आहे. आणि नुकतंच तेलंगणाचे मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर ते बघा रेवंत रेड्डी. रेवंत रेड्डी हे नुकतंच तेलंगणाचे नवे मुख्यमंत्री बनले आहेत. हे विंग्स इंडिया अवॉर्ड दोन हजार चोवीस याबद्दल आपण थोडीशी माहिती पाहूया. बघा, स्कायवेज एअर सर्व्हिसने सर्वोत्कृष्ट कार्गो सेवा पुरस्कार जिंकला आहे. यामध्ये बघा स्कायवेअर स्कायवेज एअर सर्व्हिसने सर्वोत्कृष्ट कार्गो सेवा पुरस्कार हा जिंकला आहे. त्यानंतर दुसरा बघा, नागरी विमान वाहतूक क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट विमानतळ पुरस्कार हा बघा दिल्ली व बंगळुरू दिल्ली व बंगळुरू या विमानतळाने जिंकला आहे. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे बघा, वर्षातील सर्वोत्कृष्ट एअरलाईन पुरस्कार वर्षातील सर्वोत्कृष्ट एअरलाईन पुरस्कार हा बघा विस्टारा विस्टारा याने जिंकलेला आहे. त्यानंतर चौथा प्रश्न चौथा पॉईंट आहे बघा, सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय कनेक्टिव्हिटीसाठीचा पुरस्कार airlines air sorry alliance air याने जिंकला आहे. त्यानंतर पाचवा प्र पाचवा पॉईंट आहे, शाश्वतता चॅम्पियन साठीचा पुरस्कार बघा Air India Express Air India Express याने जिंकला आहे. त्यानंतरचा सहावा पॉईंट आहे, सर्वोत्तम विमान वाहतूक सेवा प्रदाता यासाठीचा पुरस्कार बघा G M R G M R group G M R ग्रुपला प्रदान करण्यात आला आहे. आणि हे बघा, केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री सध्या कोण आहेत? केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री तर बघा ज्योतिरादित्य एम सिंधिया, ज्योतिरादित्य एम सिंधिया ह्या सध्याच्या केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री आहेत. पुन्हा एकदा घ्यायचे का बघा, स्कायवेस एअर सर्व्हिसने सर्वोत्कृष्ट कार्गो सेवा पुरस्कार जिंकला आहे. स्कायवेस एअर सर्व्हिसने सर्वोत्कृष्ट कार्गो सेवा पुरस्कार हा जिंकला आहे. त्यानंतरचा दुसरा पॉईंट आहे बघा, नागरी विमान वाहतूक क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट विमानतळ बघा दिल्ली व बंगळुरू हे ठरले आहेत. वर्षातील सर्वोत्कृष्ट एअरलाईन पुरस्कार विस्टाराने जिंकला आहे. सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय कनेक्टिव्हिटीसाठीचा पुरस्कार एलायन्स एअर याने जिंकला आहे. शाश्वतता चॅम्पियन एअर इंडिया एक्सप्रेसने जिंकला आहे. त्यानंतर सहावा हा पॉईंट आहे, सर्वोत्तम विमान वाहतूक सेवा प्रदाता जी एम आर ग्रुपने जिंकला आहे. त्यानंतरचा नववा प्रश्न आहे बघा, एकोणविसाव्या टाटा मॅरेथॉन दोन हजार चोवीसचे आयोजन महाराष्ट्रात कोठे करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ड मुंबई. मुंबई या ठिकाणी एकोणविसाव्या टाटा मॅरेथॉन दोन हजार चोवीसचे आयोजन हे करण्यात आले आहे. तर कितव्या, तर बघा एकोणविसाव्या एकोणविसाव्या टाटा मॅरेथॉनचे उद्घाटन मुंबई या ठिकाणी करण्यात आले आहे. यामध्ये बघा ज्या काही इथोपियाच्या आहेत हायली लेमी, हायली लेमी ज्या काही इथोपियाच्या आहेत त्याने यामध्ये विजेतेपद पटकावले. हायली लेमी हायली लेमी यांनी यामध्ये विजेतेपद पटकावलेले आहे. त्यानंतर बघा दहावा प्रश्न आहे, सहाव्या खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार चोवीसचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ब तमिळनाडू. तमिळनाडू या राज्यामध्ये सहाव्या खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार चोवीसचे उद्घाटन हे करण्यात आले आहे. याची राजधानी कोणती आहे? तर चेन्नई. बघा पहिलं पहिले खेलो इंडिया युथ गेम्स कुठे आयोजित करण्यात आले होते?
तर बघा दिल्ली, दिल्ली या ठिकाणी पहिल्या खेलो इंडिया युथ गेम्सचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये विजेता कोण ठरला होता, कोणते राज्य ठरले होते? तर बघा हरियाणा. पहिल्या खेले खेलो इंडिया युथ गेम्सचे विजेते हरियाणा होते. त्यानंतर दुसरे त्यानंतर दुसऱ्या खेलो इंडिया युथ गेम्सचे आयोजन बघा पुणे महाराष्ट्र, पुणे महाराष्ट्र या ठिकाणी करण्यात आले होते. त्यामध्ये महाराष्ट्र हा विजेता ठरला होता. त्यानंतर तिसऱ्या खेलो इंडिया युथ गेम्सचे आयोजन कोठे करण्यात आले होते? तर बघा गुवाहाटी आसाम, गुवाहाटी आसाम या ठिकाणी करण्यात आले होते. तेव्हा देखील महाराष्ट्र हा विजेता ठरला होता. त्यानंतर चौथ्या खेलो इंडिया युथ गेम्सचे आयोजन बघा पंचकुला हरियाणा, पंचकुला हरियाणा या ठिकाणी करण्यात आले होते. तेव्हा हरियाणा हरियाणा हे राज्य विजेते ठरले होते. आणि पाचव्या खेलो इंडिया युथ गेम्स हे बघा भोपाळ मध्य प्रदेश, भोपाळ मध्य प्रदेश या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये देखील महाराष्ट्र हा विजेता ठरलेला होता. बघा आतापर्यंत मित्रांनो पाच वेळा खेलो इंडिया युथ गेम्स चे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये बघा सर्वाधिक तीन वेळा तीन वेळा महाराष्ट्राने विजेतेपद हे पटकावले आहे, सर्वाधिक तीन वेळा. आणि यंदाचा कितवा आहे तर सहावा. यंदाचे सहाव्या खेलो इंडिया युथ गेम्सचे उद्घाटन तमिळनाडू या ठिकाणी केले आहे. आतापर्यंत पाच केले होते, यंदाची ही सहावी आहे. जर वर्ष विचारलं तर बघा दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस आणि दोन हजार बावीस या तीन वर्षी महाराष्ट्र या राज्याने सर्वाधिक पदके जिंकून तीन वेळा विजेतेपद हे खेलो इंडिया युथ गेम्समध्ये पटकावलेले आहे. त्यानंतर बघा अकरावा प्रश्न आहे, सामाजिक न्यायाचा पुतळा या पुतळ्याचे उद्घाटन कोणत्या राज्यात केले आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्यामध्ये नुकतंच सामाजिक न्यायाचा पुतळा या पुतळ्याचे उद्घाटन करण्यात आले आहे. तो पुतळा कोणाचा आहे? तर बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा तो सामाजिक न्यायाचा पुतळा हा आहे. कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा विजयवाडा, विजयवाडा या ठिकाणी आहे. उद्घाटन कोणी केले आहे? तर बघा वाय एस जगनमोहन रेड्डी, जे काही आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत वाय एस जगनमोहन रेड्डी यांनी या पुतळ्याचे उद्घाटन केले आहे. पुतळ्याची उंची किती आहे? तर बघा दोनशे सहा फूट, दोनशे सहा फूट इतकी त्याची उंची आहे आणि हा जगातील सर्वात मोठा पुतळा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जगातील सर्वात मोठा पुतळा हा आहे.
त्यानंतरचा बघा बारावा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या कच्ची खारीकला जी I tag देण्यात आला आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय ब गुजरात. गुजरात राज्याच्या कच्ची खारीकला जी I tag हा देण्यात आला आहे. त्यानंतर बघा तेरावा प्रश्न आहे, प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार दोन हजार चोवीस किती मुलांना देण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय क एकोणीस. एकूण एकोणीस मुलांना प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार दोन हजार चोवीस हा प्रदान करण्यात येणार आहे. कोण प्रदान करण्यात आहे कोण प्रदान करण्या करणार आहेत? तर बघा भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या एकोणीस मुलांना राष्ट्रीय बाल पुरस्कार हा प्रदान करण्यात प्रदान करणार आहेत. त्यानंतर बघा चौदावा प्रश्न आहे, कृत्रिम खडक खडक प्रकल्प कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ केरळ. केरळ या ठिकाणी कृत्रिम खडक प्रकल्प हा सुरू करण्यात आला आहे. कशासाठी? तर बघा मत्स्य उत्पादनाला चालना देण्यासाठी. मत्स्य उत्पादनाला चालना देण्यासाठी केरळ या राज्यामध्ये कृत्रिम खडक प्रकल्प हा सुरू करण्यात आला आहे. त्यानंतर बघा पंधरावा प्रश्न आहे, पेंग्विन जागरूकता दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो? तर योग्य उत्तर बघा पर्याय ड वीस जानेवारी. वीस जानेवारी या दिवशी पेंग्विन जागरूकता दिवस हा साजरा केला जात असतो. चोवीस जानेवारी दिवशी बघा राष्ट्रीय बालिका दिवस. राष्ट्रीय बालिका दिवस हा चोवीस जानेवारीला साजरा केला जातो. दहा जानेवारीला बघा जागतिक हिंदी दिवस. जागतिक हिंदी दिवस हा दहा जानेवारीला साजरा केला जात असतो. आणि बारा जानेवारीला राष्ट्रीय युवा दिवस. राष्ट्रीय युवा दिवस हा बारा जानेवारीला साजरा केला जात असतो. त्यानंतर बघा सोळावा प्रश्न आहे, प्रभू श्रीरामाच्या मूर्तीला एकूण किती देशांच्या जलकलशाने जलाभिषेक केला जाणार आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ एकशे पंचवीस. एकशे पंचवीस देशांच्या जलकलशाने प्रभू श्रीरामांच्या मूर्तीला आज जलाभिषेक केला जाणार आहे. मित्रांनो, श्रीरामांच्या अयोध्येबाबत आपण एक वीस ते पन्नास प्रश्नांचा क्विज घेणार आहोत. ते उद्या किंवा परवा मी व्हिडिओ आपण त्याबाबतचा व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपल्या तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.